श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार आणि दिनांक आहे तेरा मार्च. या दिवशी आलेली आहे होळी. त्याचबरोबर या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आलेली आहे. होळीचा हा दिवस अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला विष्णू भगवान यांचं नृसिंह रूप जे आहे तर त्या रूपाची पूजा करायची आहे. होळी हा दिवस आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होलिका दहन केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा होणाऱ्या सणामध्ये होळी पौर्णिमेचं महत्त्व खूप मोठं आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीचा सण देशभरात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये साजरा केला जातो. पौर्णिमेच्या संध्याकाळपासूनच होलिका पूजन हे केले जाते. यावर्षी होलिका सण हा तेरा मार्चला साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होत आहे. त्याचबरोबर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार आपल्याला होळिका सण जो आहे तर तो तेरा मार्चला साजरा करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा हा सण खूप विशेष मानला जातो. देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतात आणि त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तर असा हा अत्यंत प्रभावशाली दिवस जो आहे तर या दिवशी आपल्याला काही प्रभावशाली उपाय देखील करायचे आहेत. या दिवशी जर तुमची काही कठीणातील कठीण इच्छा असेल आणि ती इच्छा जर तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्हाला एक प्रभावी उपाय करायचा आहे. या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. या झाडाचं एक पान तुम्ही जर घरामध्ये घेऊन आलात तर तुमच्या ज्या बी इच्छा असतील त्या तर पूर्ण होतीलच, त्याचबरोबर तुमचा एखादा शत्रू असेल तर त्या शत्रूचा देखील नायनाट होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. तो शत्रू अगदी तुमच्यासमोर गुडघे टेकवील. तुमच्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतील, वाईट शक्ती असेल किंवा दोष लागलेले असतील ते सुद्धा दूर होऊन जातील. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. जर खूप कष्ट आणि मेहनत करून तुमची एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण होत नसेल खूप सारे कष्ट केले, मेहनत केली तरीसुद्धा तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही. त्यासाठी तुम्हाला नशिबाची साथ मिळणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळेच तुम्हाला असे काही प्रभावी उपाय जे आहेत तर त्या विशिष्ट तिथींना जर केले तर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळते. कष्टाला पर्याय नाही, परंतु त्या कष्टाबरोबरच आपलं लकसुद्धा तितकंच महत्त्वाचं असायला हवं, जेणेकरून आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतात. आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला भरपूर असे कष्ट, मेहनत तर घ्यावीच लागते, परंतु जर आपण असे काही छोटे छोटे उपाय केले तर त्याचे खूप पुण्यफळ आपल्याला पटकन मिळते. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, तुम्ही कोणतंही काम करायला गेले की त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तुमचे ते काम अधुरेच राहत असेल, तुमचा एखादा शत्रू आहे आणि तो शत्रू तुमचे ते काम बिघडवण्याचं प्रयत्न करत असेल, म्हणजेच तुमची जे काही तुम्ही कराय करतात त्याच्यामध्ये ने नेमक्या अडचणी आणत असेल, तर असे काही शत्रू असतात ते आपल्यासमोर तर चांगले बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपल्याला कसं आपलं वाईट होईल याची ते प्रयत्न करत असतात आणि अशा शत्रूंमुळे आपले बरेचसे मेहनत जी आहे तर ती फुकट जाते. त्या शत्रूचे शत्रू दोष आपल्याला लागले जातात आणि आपले कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्याकडे पैसा येतो पण तो टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहत नाही. त्याचबरोबर आपल्यावरती खूप सारं कर्ज होतं आणि ते कर्ज फेडण्यासाठी आपण खूप प्रयत्न केले तरीसुद्धा ते कर्ज फिटलं जात नाही. अशा बऱ्याच समस्या आपल्याला जर जाणवत असतील तर तुम्हाला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो उद्या सकाळी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, उद्या आपल्याला हा उपाय सकाळी बारा वाजायच्या आतच करायचा आहे. तर पहा, आपल्या आसपास आजूबाजूला अनेक प्रकारची झाडे झुडपे असतात आणि या झाडांमध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून अंघोळही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला घ जे स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि तुमच्या देवघरातील देवांची नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशी मातेची देखील पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो त्याचे पुण्यफळ आपल्याला पटकन मिळत असते. पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध चम्मचभर टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर एक तो तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या कलशामध्ये थोडीशी साखर, थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि तुम्हाला हे सर्व घेऊन जायचं आहे. तुमच्या घराजवळ असणाऱ्या उंबराचं झाड असेल तर त्या उंबराच्या झाडाखाली तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. तर पहा, आपल्याला उंबराच्या झाडाखाली जायचं आहे, कारण तुम्हाला माहीतच असेल की ज्यावेळेस भगवान विष्णूंनी नृसिंहाचा अवतार घेतला आणि ज्यावेळेस त्यांनी हिरण्यकश्यपूचे जे पोट फाडले नखांनी तर त्या नखामध्ये त्यांची जळजळ झाली होती आणि ज्यावेळेस ते उंबराच्या फळांमध्ये त्यांनी ते बोटं बुडवली, नखं बुडवली, त्यावेळेसच ते शांत झाले. त्यामुळे त्यामुळे नंतरच त्यांच्या हाताची नखाची जी जळजळ आहे तर ती कमी झाली. याच उंबराच्या झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे आणि उपाय देखील करायचा आहे. तर तिथे जाऊन काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपण जो दिवा घेऊन गेलेलो आहोत तुपाचा, तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली काहीतरी तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि नंतरच तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जे पाणी घेऊन गेलेलं आहात ते पाणी तुम्हाला त्या उंबराच्या झाडाला घालायचं आहे. उंबराच्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्या उंबराच्या झाडाखाली तुम्हाला बसून तुमची जी काही इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर तिथे बसून विष्णू सहस्रनामाचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. ते पान तुम्ही तोडून घरी आणायचं आहे. ते पान स्वच्छ धुवून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरी आणल्यानंतर तुमच्या देवघरापाशी आसन टाकून बसायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुमची जी इच्छा असेल ती तुम्हाला तिथे लिहायची आहे. तुम्हाला तुमची जी पण इच्छा असेल ती लिहायची आहे. तुमची नोकरी जर तुम्हाला मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती, तुमची घरामध्ये पैसा नसेल तर तुम्ही लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती अशा कोणत्याही इच्छा तुमच्या असू द्या ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये त्यावरती लिहायची आहे. काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकवरती हळद कुंकू वाहायचं. त्यानंतर तुम्हाला थोडंसं जे मुठभर तांदूळ आहेत त्यावरती टाकायचे, तांदूळावरती हळद कुंकू वाहायचं आणि हे एक पान त्यावरती तुम्हाला इच्छा लिहून ठेवायचं आहे. हे पान तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्या पानावरती हळद कुंकू तुम्हाला अक्षदा धूप अगरबत्ती ओवाळून त्याला घ्यायची आहे आणि हे पान संध्याकाळपर्यंत तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. तुमची जी इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला ते पान संध्याकाळी पाच वाजता उचलायचं आहे आणि तुम्ही ज्या झाडाखालचं पान घेऊन आला होता त्याच झाडाखाली परत घेऊन जायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, त्या झाडाखाली जायचं आहे. त्या झाडाखालचे जे पान तुम्ही आणलेलं आहे त्याच झाडाखाली हे पान घेऊन जायचं आहे. त्या झाडाखाली थोडासा खड्डा खांदायचा आहे आणि तिथे तुम्हाला हे पान त्या खड्ड्यामध्ये पुरायचं आहे आणि ते प पुरून झाल्यानंतर त्यावरती एक तांब्याभर पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि जे काही तांदूळ आहेत तर ते तुम्हाला तिथेच पक्ष्यांना खाऊ खा खायला टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्या लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करून तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे अशी भावना मनामध्ये आणायची आहे आणि तुम्हाला परत एकदा प्रार्थना करायची आहे. तर चला अशा पद्धतीने हा एक प्रभावी उपाय उद्या तुम्हाला सकाळी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.